देशवासियांना फसवणारा अंतरिम अर्थसंकल्प आज या देशाच्या अर्थमंत्री यांनी सादर केलेला आहे. केवळ योजनांचं वाचन केलेलं आहे. शेतकऱ्यांना दिलासा नाही, नोकरदारांना दिलासा नाही, करदात्यांना दिलासा नाही. पण एक मात्र आहे की जे कॉर्पोरेट सेक्टर आहेत या देशातले, त्यांना मात्र भरभरून टॅक्समध्ये दिलासा देण्याचं काम या केंद्र सरकारने केलेलं आहे.
विकसित भारताचा संकल्प सांगणारा अर्थसंकल्प आहे. विशेषतः गरीब, मध्यमवर्गीय, महिला, शेतकरी आणि युवा या सर्व घटकांकडे विशेष लक्ष या अर्थसंकल्पाने दिलेलं आहे. एकूणच जर आपण हे अंतरिम बजेट बघितलं तर विकासाची दिशा सांगणारं पण त्याचवेळी आर्थिक शिस्त पाळणारं अशा प्रकारचं हे अंतरिम बजेट या ठिकाणी मांडलेलं आहे.
मला असं वाटतं त्याच्यामध्ये टीका करण्यासारखं तर काहीही कोणाला वाव त्यांनी दिलेला नाही. तर या सगळ्या योजना ज्या अतिशय चांगल्या आहेत, याच्यामध्ये कुठे नाव ठेवावं असं काही वाटत नाही. या सगळ्या गोष्टीकडे फार चांगल्या बारकाईने पाहिलेलं आहे असं मला वाटतं. एकूण जो आहे हा जो अंतरिम आहे, परंतु हा सर्वसमावेशक आहे.
देशवासियांना या आंतरिक बजेटच्या माध्यमातून सर्वसामान्यांना दिलासा देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. गरिबाच्या कल्याणासाठी काम करणं, त्याचं प्रत्यंतर या अर्थसंकल्पातनं पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे.